केंद्रीय गृहमंत्री अमित शहा अकरा एप्रिल रोजी नांदेड दौऱ्यावर आहेत. नायगाव तालुक्यातील नरसी येथे भाजपाने उमेदवार खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारात त्यांची सभा पार पाडणार आहेत. नांदेडचे पालकमंत्री गिरीश महाजन, खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी सभास्थळी जाऊन पाहणी केली आहे. या सभेची जय्यत तयारी करण्यात येत आहे.
भारतीय जनता पक्षाने महायुतीच्या प्रचाराच्या निमित्तानं देशाचे नेते माननीय अमित शहा साहेब यांची अकरा तारखेला नरसी येथे सभा ठेवलेली आहे. सभा सायंकाळी चार वाजता सुरू होईल. या सभेसाठी अनेक मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे आणि या सभेसाठी देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ, मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघ आणि ज्यांच्या मतदारसंघात होते तो नायगाव विधानसभा मतदारसंघाचा भाग, या तिन्ही विधानसभा मतदारसंघाच्या मध्यवर्ती ठिकाणी नरसीला सभा होणार आहे. सर्व प्रमुख मंडळी, आता आपण बघितलं की आमदार राजेशजी पवारासहित सगळी मंडळी इथं उपस्थित आहे. ही सगळी मंडळी कामाला लागलेली आहे आणि प्रचंड मोठी अशी सभा अमित शहा साहेबांची इथं होईल.
Tanaji Shelgaonkar, Star Maharashtra News, Nanded.